शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण एका नवीन कीटकनाशकाबद्दल माहिती बघणार आहोत, जे की syngenta कंपनीने नवीनच लॉन्च केलेले आहे. शेतकरी मित्रांनो, हे एक थ्री सिक्स्टी डिग्री प्रोटेक्शन देणारं कीटकनाशक आपल्याला बघण्यास मिळतं आणि याचं नाव आहे simodis. तर शेतकरी मित्रांनो, simodis याविषयी माहिती घेत असताना आपण बघणार आहोत त्यातील घटक काय काय आहे, त्याचं मोड ऑफ ॲक्शन, कोणत्या पिकावरती याचा वापर केला गेला पाहिजे, कोणत्या प्रकारातील कीटक हे कंट्रोल करतं, याचं प्रमाण काय आहे, रेनफास्टनेस, कालावधी, स्टेजेस, कॉम्बिनेशन असं सर्व काही आज आपण यामध्ये बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, यातील आपण जर घटक बघितले तर ते आहेत आयसोसायक्लोसेरन दहा टक्के डब्ल्यू व्ही डी सी. मित्रांनो, याचा मोड ऑफ ॲक्शनचा जर विचार केला तर यात युनिक अशी मोड ऑफ ॲक्शन आपल्याला बघायला मिळते. हे एक थ्री सिक्स्टी प्रोटेक्शन देणारं कीटकनाशक आहे, म्हणजे सर्व बाजूने हे आपल्या पिकाला संरक्षण देत असतं. प्लॅनाझोलिन या नवीनच ग्रुपमधील कीटकनाशक आहे. तसंच शेतकरी मित्रांनो, सिमोडिसमध्ये आपल्याला कॉन्टॅक्ट प्लस सिस्टमिक अशा दोन्ही प्रकारच्या मोड ऑफ ॲक्शन बघायला मिळतात. हे एक ब्रॉड स्पेक्ट्रम insecticide आहे. त्याचप्रकारे यात आपल्याला ट्रान्सलॅमिनार ॲक्शनसुद्धा बघायला मिळते, म्हणजेच फवारणी झाल्यावरती झाडाच्या वरच्या तसंच खालच्या अशा दोन्ही भागाला पसरतं. तसेच यात आपल्याला क्विक नॉकडाऊन ॲक्शनसुद्धा पाहायला मिळते, म्हणजेच स्प्रे केल्यानंतर त्याच्या संपर्कात आलेली कीटक लगेच मरण पावतात. शेतकरी मित्रांनो, हे अंडी, निम, प्रौढ अशा कीटकांच्या तीनही अवस्थांवरती चांगल्या प्रकारे काम करताना आपल्याला दिसून येतं. पिकांचा जर विचार केला तर simodis हे सर्वच पिकांमध्ये चांगल्या प्रकारे काम करताना आपल्याला दिसून येते. तर यात जसं कारली, काकडी, दोडका, डाळींब, वांगी, मिरची, टोमॅटो, कोबी, फ्लावर, कापूस, सोयाबीन अशा जवळजवळ सर्वच पिकांमध्ये हे चांगल्या प्रकारे काम करतं. शेतकरी मित्रांनो, किडींमध्ये जर बघितलं तर पांढरी माशी ही आपल्या पिकात चांगल्या प्रकारे नुकसान करत असते, तर यावरही चांगले रिझल्ट आपल्याला दिसून येतात. त्यानंतर थ्रिप्स असेल थ्रिप्स असतील यावरही चांगल्या प्रकारे हे काम करताना दिसून येतं. तसंच मावा असेल यावरही चांगल्या प्रकारे कंट्रोल देतं हे. आतापर्यंत आपण बघितलं या झाल्या रसशोषक किडी. आता अळीवर्गीय अळीवर्गीय किडीमध्ये बोंडअळी असेल, लीफ फोल्डर असेल, बोरर असेल यावरती चांगले कंट्रोल आपल्याला मिळते. तसेच पानं गुंडाळणारी अळी असेल, घाटे अळी असेल.
यावरती चांगला कंट्रोल मिळतो. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, वांगे पिकात अळीची खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला समस्या जाणवत असते. यावर यावरही खूप छान असे रिझल्ट आपल्याला बघायला मिळतात. माईटसुद्धा याने कंट्रोल होताना दिसून येतात आपल्याला. पुन्हा तंबाखू अळी असेल यावरही चांगल्या प्रकारे कंट्रोल येतो. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, पिकाच्या सुरुवातीच्या स्टेजमध्ये नागाळी आपल्याला मोठ्या प्रमाणात बघायला मिळते. यावरही चांगले रिझल्ट आपल्याला simodisने दिसून येतात. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे अळी असेल, थ्रिप्स असेल, मावा असेल, तुडतुडे असतील, अशा सर्वच किडींवरती simodisचे चांगल्या प्रकारे काम, चांगल्या प्रकारे रिझल्ट दिसून येतात. त्यामुळेच याला simodis three sixty degree असं सुद्धा म्हटलं जातं. आता शेतकरी मित्रांनो, रेन फास्टनेसचा जर विचार केला आपण तर दोन ते अडीच तास आपण आपल्याला बघायला मिळतात. म्हणजे स्प्रे केल्यानंतर दोन ते अडीच तासांनी जरी पाऊस आला तरी आपल्याला चांगले रिझल्ट दिसून येतात. कालावधीचा जर विचार केला आपण तर तेरा ते पंधरा दिवस याचे रिझल्ट दिसतात. शेतकरी मित्रांनो, स्टेजेसचा जर आपण विचार केला तर फ्लॉवरिंग स्टेज सोडून अन्य सर्व प्रकारच्या स्टेजमध्ये याचा वापर केला जातो. फ्लॉवरिंग स्टेजमध्ये शक्यतो अवॉइड करायचा आहे, कारण की मधमाशी राहते बागांमध्ये, तर फ्लॉवर ड्रॉपिंग तिथून दिसून तिथं दिसून येण्याची शक्यता असते. शेतकरी मित्रांनो, याच्या कॉम्बिनेशनचा जर विचार केला तर जवळजवळ सर्वच बुरशीनाशकांसोबत हे चालतं, परंतु आपल्याला जर आळीवरती चांगलं कंट्रोल मिळवायचं असेल तर शक्यतो कॉम्बिनेशन करणं टाळावं. शेतकरी मित्रांनो, याच्या प्रमाणाचा जर विचार केला तर एकशे साठ एम एल प्रति एकर याचं प्रमाण घ्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण syngenta कंपनीच्या नवीनच बाजारात आलेल्या simodis या कीटकनाशकाविषयी माहिती घेण्याचा प्रयत्न केला. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच आपल्याला ही माहिती आवडली असल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.